मला कोण म्हणतात भस्मासूर दैत्य या नावाने ओळखलं जातं. पण काय करावे, या साऱ्या देवदेवतांना सळो की पळो करून सोडून त्यांच्याशी युद्ध करून हे मला त्रिभुवनावर काबीज करत आहे.
हॅलो.
यावर कोणी मार्ग सुचवेल त्याचे फार फार उपकार होतील.
Hello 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 Narayan Narayan तारायावे आम्हा दीना, तारायावे आम्हा दीना, नारायण हो नारायण नारायण हो नारायण तारायावे. नारायण नारायण. ब्रह्मदेवाचा पुत्र नारद या नावाने ओळखलं जातं मला. काय करावं, आज कळीला साधन नाही. नारायण, आलं लक्षात. तो भस्मासूर नावाचा दैत्य चिंतेत दिसत आहे. त्यालाच काहीतरी कळ लावून मोकळा होतो म्हणजे होईलच माझं काम. नारायण नारायण.
या नारद स्वामी या, आज कसं काय बरं येणं केला?
नारायण. अरे भस्मासूर दैत्या, एवढा चिंतित का दिसत आहात?
हो नारद स्वामी, मला साऱ्या त्रिभुवनावरती राज्य करत आहे. यावर कोणी उपाय सुचवेल त्याचे फार फार उपकार होतील.
नारायण नारायण. अरे भस्मासूर दैत्या, त्या काशीखंडावरती जाऊन त्या भोळ्या शंकराची आराधना कर आणि जो वर हवा असेल तो तू मागून घे.
ठीक आहे नारद स्वामी, या पण.
येतो म्हटलं. घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे.
त्या नारद स्वामींनी सांगितल्याप्रमाणे असाच जातो त्या काशीखंडावरती आणि त्यांच्याकडून वर प्राप्त करून घेतो, म्हणजे झालंच आपलं काम.
शिवाय हर हर बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय. ओम गंगाधरा श्री गंगाधरा नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
हे भक्ता, का बरं माझी आराधना करत आहेस?
नमः
ओम नमः शिवाय. शंकर देवा, तुम्ही खरंच मला प्रसन्न झाला आहात का?
होय भक्ता, तुझी ही भक्ती पाहून मी तुला खरंच प्रसन्न झालोय. तुझ तुला जो वर पा- पाहिजे असेल तो मागून घे.
ठीक आहे शंकर देवा, मला असा वर द्या, या त्रि त्रिलोकामध्ये मी अमर राहीन. मला कोणाचा कोणाकडूनही पराजय मिळणार नाही.
अरे भक्ता, तू या त्रिभुवना त्रिभुवनामध्ये अमर राहशील, पण माझी एक अट आहे. ज्याच्यावर तू हात ठेवशील ते भस्म होऊन जाईल.
ठीक आहे.
तथास्तु, येतो मी.
शंकर शंकर देवाकडून तर वर प्राप्त करून घेतला, पण या वराची प्रचिती कशी करावी हेच काही कळेना. यावर कोणी मार्ग सुचवेल?
नारायण नारायण कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नादरणी घुमला हो माझा काम सदा शिव भोळा, हो माझा काम सदा शिव भोला. कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नादरणी घुमला हो माझा काम सदा शिव भोला, हो माझा. हो कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नादरणी घुमला हो माझा राम सदा शिव भोला, हो माझा राम सदा शिव भोला. कैलासावरी डमरू वाजे.
नारायण नारायण.